दत्त बाळाचे चरण वंदिना जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी आनंद मोठा, स्वर्ग कैलाशी वाजली घंटा. पाची अमृत सोन्याच्या ताटा, नगर जनाशी सुंटवडा वाटा, जो बाळा जो जो रे जो. नगर जनाशी सुंटवडा वाटा.
विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि नाग नागिन महादेव मंदिर येथे दत्त जयंती उत्साहात संपन्न. इचलकरंजी येथील सुंदर वस्त्र नगरीमध्ये सालाबादप्रमाणे सर्वच मंदिरांमध्ये मोठ्या उत्साहात दत्त जयंती संपन्न झाली आहे. तसेच त्यातील महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सालाबादप्रमाणे थोरात चौक येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि नाग नागिन महादेव मंदिर येथे दत्त जयंती हजारो महिलांच्या उपस्थितीत संपन्न झाली. विठ्ठल रुक्मिणी मंदिरचे पुजारी बाळू केंगार तसेच नाग नागिन महादेव मंदिरचे पुजारी कुणाल मळगे, त्यांच्या मातोश्री श्रीमती मालन मळगे पुजारी आणि त्यांचे मित्रपरिवार तसेच हरिभक्त परिवार यांनी मोठ्या उत्साहात दत्त जयंती साजरी करण्यासाठी नेत्रदीपक दिव्य भव्य असा मंडप उभारण्यात आला आहे. दत्त जयंतीनिमित्त या नेत्रदीपक आकर्षक भव्य दिव्य मंडपामध्ये भजन, कीर्तन, पारायण, श्री दत्त गुरूंची कथा संग्रह कार्यक्रम आयोजित करण्यासाठी सर्वच हरिभक्त लव्याजम्यासह उपस्थित होते. तसेच मोठ्या प्रमाणात नाग नागिन महादेव मंदिरमध्ये हजारो महिलांच्या उपस्थितीत दत्त जयंती संपन्न झाली. हरिभक्तासाठी आवश्यक ते सर्व सुविधा करण्यात आली होती. या दोन्ही मंदिरांमध्ये विठ्ठल रुक्मिणीचे तसेच नाग नागिन महादेवांचे आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचे तसेच दत्तगुरूंचे दर्शन घेण्यासाठी शेकडो भाविकांनी दर्शन घेतलं. त्यामुळे थोरात चौक पूर्ण भक्तिमय वातावरणात गजबजलेला आहे असे निदर्शनास आलं आहे.
दत्तगुरूंचे भजन कीर्तन ऐकण्यासाठी सर्वच भागातील आबालवृद्ध, मोठ्या प्रमाणात महिला वर्ग, युवक, आसपासच्या शाळा कॉलेजमधील मुलांनी सुद्धा हजेरी लावली. या मंदिरमध्ये आकर्षक पूजा मांडण्यात आली होती. श्री दत्तगुरूंचे जन्मकाळ म्हणण्यासाठी महिला वर्गाने मोठ्या प्रमाणात एकच गर्दी केली होती. नागनागिन महादेव मंदिरचे पुजारी कैलासवासी चंद्रकांत मळगे, पुजारी कैलासवासी अनिल मळगे यांचे असंख्य भक्तजन स्मरण करून घेत असतात. त्यांनी या मंदिराची महत्त्वपूर्ण सेवा बजावली आहे असे भक्तजन संबोधतात. महत्त्वपूर्ण बाब म्हणजे सालाबादप्रमाणे शिवाजी खवरे चौक येथे दत्त जयंती निमित्त मंदिर समितीमार्फत सालाबादप्रमाणे दिनांक पंधरा बारा दोन हजार चोवीस रोजी रविवारी या दिवशी बारा वाजता महाप्रसादाचा लाभ घ्यावा असं आवाहन केलं आहे. तरी सर्व भाविकांनी या महाप्रसादाचा लाभ घ्यावा. हातकणंगले तालुका प्रतिनिधी नितीन दबडे.